आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी. साहेब, काय झालंय, आज आम्ही इतकं भारावून गेलोय की आमचा विधानसभा क्रमांक आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे शेवटचा नंबर आमचा आहे आणि तुम्ही आम्हाला नंबर वन वरती आणताय. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जतची चर्चा आहे, ती आपल्यामुळं आहे, भाजपामुळं आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीचा, देशातली सगळ्यात मोठी पार्टी, जगात सगळ्यात जास्त सभासद असणाऱ्या पार्टीचा, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी असलेल्या पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते जतमध्ये होतोय, हे आम्हा सगळ्या जतकरांना अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला वाटतोय ना सगळ्यांना अभिमान? देवेंद्र फडणवीस साहेबांना धन्यवाद द्या. सगळ्यांनी उभा राहून टाळ्या वाजवून सगळ्यांनी आभार माना. सर्वजण उभा राहून धन्यवाद द्या. हजारो वादळं अंगावरती झेलून ज्या व्यक्तिमत्वानं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूतीनं रोवून धरलेली आहे, असे देवाभाऊ आज आपल्या समोर आलेले आहेत. खरं तर मी असेल, आम्ही सगळे जतकर असेल, जत तालुका असेल, साहेब हजार हत्तीचं बळ आलंय आपल्या आजच्या येण्यामुळं. आणि आम्हाला आता विश्वास पटलाय की आज प्रचाराचा शुभारंभ जतमधून होतोय, तर विकासाचा शुभारंभ सुद्धा जतमधूनच होईल. कारण अनेक पार्ट्यांच्या पाठीमागं इथल्या तालुक्यातली लोक राहिली, परंतु जत तालुक्याचा दुष्काळांचा कलंक कृष्णामाईच्या पाण्यानं धुण्याची क्षमता फक्त देवाभाऊंच्या मध्ये आहे, फक्त देवाभाऊंच्या मध्ये. साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर साठ टक्के तालुका हा जलमय झालाय. कृष्णामाईचं पाणी साठ टक्के भागात आलंय आणि राहिलेल्या चाळीस टक्क्यासाठी साहेब तुम्ही दोन हजार कोटी रुपये दिले, त्याचं टेंडर झालं, पण नारळ फोडायला तुम्ही आला नाही. म्हणजे बघा नेता कसा असावा. दहा लाखाचं सभा मंडपाचं काम करायचं म्हटलं तर आमदार म्हणतोय चार बोकडं कापा, वाजंत्री लावा, हलग्या लावा, तर मी तुमच्या गावात येतो, माझा मोठा बॅनर लावा. दोन हजार कोटीचं काम सुरू झालं, पण आमच्या नेत्याला वाटलं नाही की तिथं जाऊन नारळ फोडावा, पब्लिसिटी करावी, बॅनर लावावे. हे वेगळं पण आपल्या नेतृत्वामध्ये आहे. अडीच वर्ष आमच्या जिल्ह्यातले नेते जलसंपदा खात्याचे मंत्री होते साहेब.
या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, परंतु पन्नास रुपयाचा निधी सुद्धा म्हैसाळ योजनेसाठी दिला नाही, टेंभू योजनेसाठी दिला नाही. पण इथून आठशे किलोमीटरवरती नागपूर आहे आणि साहेबांनी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं जत मधल्या सगळ्या लोकांना आजची उत्सुकता होती की तुम्ही आज प्रचाराला येणार आहात, तर इतक्या सगळ्या लोकांनी ठरवलं की मोठ्या संख्येनं जायचं आणि देवाभाऊचं स्वागत करायचं, बरोबर ना? तुम्हाला आता विश्वास आहे ना जतचा विकास होईल? आ अरे ही क्षमता आपल्या नेत्यामध्ये आहे. नुसत्या जतचा दुष्काळ ह्यांनी मिटवला नाही साहेबांनी. जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा, जेव्हा उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा खात्याचे मंत्री झाले तेव्हा फक्त आणि फक्त महाराष्ट्रातल्या दुष्काळी तालुक्याचं नंदनवन करणं, महाराष्ट्रातल्या माळ रानाला हिरवा शालू नेसवण्याचं काम, हे पुण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी केलंय. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यामध्ये पाणी दिलेलं आहे आणि त्यामुळं आता सगळ्या लोकांचं डोळं लागले देवेंद्र फडणवीस साहेब काय करणार या महाराष्ट्रामध्ये. देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक चाणक्यांना घरी बसवलेलं आहे, घरी बसवलंय आणि त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही. साहेब, इथून हाकेच्या अंतरावरती आमचं बिरोबाचं मंदिर आहे आणि बिरोबा काशीलिंग आहे आणि काशीलिंग भोळा आहे आणि त्या भोळ्या काशीलिंगाची नजर ही तुमच्यावरती आहे, त्यांचं संरक्षण कवच तुमच्यावरती आहे. तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. आणि यल्लम्मा देवी आणि धानम्मा देवीचा आशीर्वाद आहे देवाभाऊंच्या आणि आपल्या जतकरांच्या सगळ्यांच्या पाठीशी. निश्चितपणे इथं क्रांती होणार आहे. जत ही क्रांती आहे, क्रांतीभूमी आहे, आहे की नाही? तुम्ही म्हणणार आहे जत क्रांतीभूमी कसं काय म्हणतोय? होय, एक पाऊस पडल्यानंतर एका पावसाच्या पाण्यावरती वर्षभर पुरेल एवढं अन्न पिकवणारे आमचे शेतकरी आहेत, एका पावसाच्या पाण्यावरती. आणि त्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी मेहनतीनं स्वतःच्या पायावरती पोरांना उभा केलाय. आज अनेक पोरं आमचे अधिकारी आहेत, आज अनेक मुलं उद्योजक झालेले आहेत, परंतु जो पूर्व भाग आहे पासष्ट गावं, त्या गावामध्ये पाणी पोचवण्याची जबाबदारी आमची सरकारची आहे. टेंडर झालाय, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागं लागून, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या पाठीमागं लागून आपण आता ते काम पूर्ण करून घेऊ. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका. साहेब, माझ्यावरती विरोधक सगळे टीका करतायत, तुटून सगळे पडतायत, पण आम्ही त्यांच्यावरती टीका करत नाहीत. विरोध पार्टीमध्ये आमचा कोणी दुश्मन नाही. मी वेळोवेळी गावागावात सांगितलं, पत्रकार मला विचारतायत की जगताप साहेब तुमच्यावरती हे बोलले, विक्रम दादा हे बोलले. अरे मी म्हटलं जगताप साहेब आमचे शत्रू नाही आहेत, विक्रम दादा आमचा शत्रू नाही आहे, आमचा शत्रू आहे दुष्काळ. एक नंबरचा शत्रू आहे दुष्काळ आणि तो फडणवीस साहेबांच्या साथीनं तो आम्ही दुष्काळ हटवणार आहे. तुम्हाला विश्वास आहे की नाही?
दुष्काळ हटेल असं वाटतं की नाही? एक लाख टक्के सांगतो, माननीय देवेंद्रजी साहेबांच्या नेतृत्वात दुष्काळ हटणार. आमचा दुसरा नंबरचा शत्रू आहे पस्तीस हजार माय माऊल्या आमच्या ऊस तोडीला जातात, त्यांच्या हातातला ऊसाचा कोयता आमचा नंबर दोनचा शत्रू आहे आणि तो कोयता आम्हाला हद्दपार करायचा आहे. बरोबर की नाही? ऊसाचा कोयता आम्हाला हद्दपार करायचा आहे. आणि साहेब तिसरं, या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठी बेरोजगारी आहे आणि ती बेरोजगारी ही आमच्या तीन नंबरची शत्रू आहे आणि ती बेरोजगारी संपवण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी उद्योग मंत्री महोदयांना सांगून जत तालुक्यामधल्या उमदी गावामध्ये पाचशे साठ हेक्टर मध्ये आपण जी एम I D C साहेब दिलेली आहे, शेतकऱ्यांनी जमीन दिलेली आहे. आता तुम्ही सरकारमध्ये नंतर आल्यानंतर आमच्या एम I D C मध्ये आमच्या सगळ्यांच्या वतीनं एकच विनंती आहे की एक आंतरराष्ट्रीय कंपनीचं युनिट तुम्ही जतला दिलं पाहिजे, ही तुम्हाला आमची हात जोडून विनंती आहे. कारण लोक बोलतात की एवढ्या इंटरनॅशनल ब्रँड कसा काय येणार? अरे आमचा ब्रँड आहे ना इंटरनॅशनल, त्यामुळं कुठल्याही कंपन्या इथं येऊ शकतात. आमचा ब्रँड असा कसा आहे, टाटाचा ब्रँड कसा आहे तसा आमचा देवाभाऊ हा ब्रँड आहे. निष्कलंक, चारित्र्य संपन्न, धाडसी, निर्णय क्षमता, घेतलेला निर्णयाची अंमलबजावणी करणं, असा ब्रँड आमच्याकडे असल्यानंतर अरे दुष्काळ काय घेऊन बसलाय? एवढे सगळे भले भले प्रस्थापित घरात बसलेले आहेत. दुष्काळ संपवणं हे ह्यांच्या हातातलं काम आहे आणि ते एक लाख टक्के होऊ शकतं. तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. आणि म्हणून जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीच्या सोबत तुम्ही अनेक वेळा राहिलाय. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार साहेबांच्या नेतृत्वामध्ये येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यावी ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब. लोक सगळ्या जनतेला माझी विनंती आहे साहेब. जत नगर परिषद होऊन बारा वर्ष झाली, आमच्या जतला बसायला नगर परिषदेची इमारत नाही साहेब. हे सगळे माझे नगरसेवक मित्र आहेत. एवढा मोठा तालुका, एवढं मोठं शहर, नगर परिषदेची इमारत नाही, गावामध्ये रस्ते नाहीत. तुम्ही मागच्या दोन महिन्यापूर्वी पाण्याची योजना दिली अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयाची. दहा दहा दिवस या शहरामध्ये पाणी येत नाही, दहा दहा दिवस. आज तुमच्या कृपेनं त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर आचारसंहितेच्या नंतर मिळेल आणि जत शहरातल्या सगळ्या भागामध्ये पाणी देण्याची व्यवस्था माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्व आणि मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वामध्ये झाली आहे. मित्रांनो, का नाही याच्या अगोदर काम झालं? अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये का नाही तुम्हाला मिळाले? इथल्या आमदार महोदयांचे सख्खे मावसभाऊ मंत्री होते, सरकार त्यांचं अडीच वर्ष होतं, पण न्याय मिळाला नाही. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की आम्ही विकासाच्या बाबतीमध्ये तुमच्याकडे विनंती करतोय आणि विकास करण्याची क्षमता आमच्या सरकारमध्ये आहे. सदाभाऊंनी अनेक गोष्टी सांगितल्या की साहेबांनी आणि सरकारने काय काय केलं. अरे आमचं गाव म्हणजे काय आहे?
गाव म्हणजे आमचं शिक्षण, झेडपीची शाळा, गाव म्हणजे अंगणवाडी, गाव म्हणजे ग्रामपंचायत, ग्रामपंचायत मधला सिपाही, ग्रामसेवक, अंगणवाडीची मदतनीस ताई, अंगणवाडीच्या आपल्या अंगणवाडी ताई, इकडं शिक्षण सेवक, कोतवाल, पोलीस पाटील, रोजगार सेवक, हे म्हणजे गाव आहे. ह्या लोकांचे प्रश्नच मिटत नव्हते. अरे पोलीस पाटलांना आठ हजाराचं मानधन वाढ दिली, कोतवालांना साडेसात हजार मानधन वाढ दिली, परत दहा टक्क्याची मानधन वाढ केली, शिक्षण सेवकाचा पगार वाढवला, ग्रामसेवक कंत्राटी त्यांचा पगार वाढवला, अंगणवाडी ताईंचा पगार वाढवला, आशा वर्करांचा पगार वाढवला, मदतनीस ताईंचा पगार वाढवला, रोजगार सेवकांना मानधन नव्हतं, आठ हजार मानधन सुरू केलंय. एवढ्या घटकांनी जरी काम केलं बाबांनो तर सरकार शंभर टक्के बसू शकतं. लाडक्या बहिणी आणि बोनस आहेत आपल्याला, लाडकी बहीण कुणाचं ऐकत नाही. तुमच्यातला एखादा फुटला तरी माझी ताई फुटत नाही, चिंता करू नका. विरोधकांनी काय टीका केली, दीड हजार मध्ये काय होतंय? विरोधकांनी काय टीका केली, दीड हजार मध्ये काय होतंय? अरे दीड हजार रुपयेचा ताज हॉटेलमध्ये बसून कॉफी पिणाऱ्याला आणि ट्रायडंट हॉटेलमध्ये एक हजार रुपयाचा चहा पिणाऱ्याला दीड हजार रुपयाची किंमत कळणार नाही. परंतु ताप आल्यानंतर, थंडी आल्यानंतर, सर्दी आल्यानंतर, कणकण आल्यानंतर पन्नास रुपये इंजेक्शनाला नाहीत म्हणून माझी ताई चार दिवस अंथरुणाला खिळून राहते, त्या ताईला दीड हजार चक-, गाडीच्या चक्रा एवढे वाटतात, वाटतात की नाही? आणि त्यामुळं आपण ताकदीनं सक्षमपणे माननीय फडणवीस साहेबांच्या बाजूने उभा राहायचं आहे. साहेब तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला खूप काळजी आहे, आम्हाला गेल्या आठ दिवसामध्ये कळालं. ए तुम्ही सांगा साहेबांना काय खरी परिस्थिती आहे. आ सगळं एकदम ओके आहे, चिंता करू नका. डॉक्टर आळणी साहेब झटतायत, आमचे सगळे सहकारी इथं व्यासपीठावरती आहेत. आज परशुराम मोरेंनी प्रवेश केलाय, एकदम डॅशिंग आहेत, त्यांच्या मागे हजार दोन हजार पोरं शहरामध्ये आहेत, सगळी टीम जोरामध्ये काम करते, सगळे महायुतीची लोक ताकदीनं आपल्या सोबत आहेत. तुम्ही अजिबात चिंता करू नका. संजय तेली आहेत, सगळ्यांची आता नावं घेत नाही, नाराज होऊ नका, वेळ कमी आहे, साहेबांना जायचं आहे. परंतु खूप ताकदीनं सगळी लोक आपल्या बाजूनं, महायुतीच्या बाजूनं ठामपणे उभे आहेत. एक लाख टक्के ही लोक मला चांगल्या मतानं निवडून देतील. पुढं किती जरी पैसेवाला असला, किती जरी प्रस्थापित असला तरी काही अडचण येणार नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.